अध्यादेश अध्यादेश ह्या कसला अध्यादेश? हा अध्यादेश नाही, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही. आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या म्हणून सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की या सगळ्यांना काढा, त्याच्यानंतर मग कोर्टात जाता येईल, तोपर्यंत आमचा अभ्यास सुरू राहील, असं माझं मत आहे. यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काय आरक्षण शिल्लक राहिलं आहे त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय, तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटतंय, पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या की या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील. म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत, पण हे चोपन्न टक्के आणि तुम्ही एक वीस टक्के जरी म्हटला तरी ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहे एकाच ठिकाणी येतील. ई डब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्यामधलं पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं, ते आता यापुढे मिळणार नाही. ओपनमध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं, ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही. म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता, दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के, या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती, ती संधी तुम्ही गमावून तुम्ही, आणि तिथे दुसरं कोणच नाही आहेत त्या पन्नास टक्क्यामध्ये, शेड्यूल कास्ट नाही, शेड्यूल ट्राईब नाही, ओबीसी नाही, जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच. त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज, दोन तीन टक्के असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज, एखादा जैन वगैरे असे काय असेल तर, ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल. आणि सतरा टक्के असलेलं जे शिल्लक आहे त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींबरोबर जे आहे तुम्हाला झगडावं लागेल. तर म्हणून ठीक आहे, ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्रीनं जे आहे तुम्ही प्रयत्न करतात, येतात, पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचा तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता, हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे. जात ही जन्माने येते, ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या ॲफिडेव्हिटने येते जात बदलता येते? जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते. म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर पत्र रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली, अजिबात हे होणार नाही, हे कायद्याच्या विरुद्ध होईल. आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे तसं जर म्हटलं, दलित आदिवासी यांना सुद्धा, मग काय होईल? मग दलितांमध्ये पण कोणी घुसतील, आदिवासीमध्ये सुद्धा कोणी घुसतील. कारण तूर्त जो मी घाईघाईने जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे schedule caste, schedule tribe, O B C ह्या सगळ्यांना ते लागू आहे. मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा, आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे की याचा काय पुढे काय होणार. अलीकडेच मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या, म्हणून सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की या सगळ्यांना काढा जे खोटे आहेत आणि त्यांना त्यांच्याकडून भरपाई करा. तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाकी नऊ येत आहे. आता याच्या पुढं याच्या पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का, दलितांना सुद्धा लागू होणार का? म्हणजे सगळं काही ओपनच करून टाकलं. कोणी पण या एक ॲफिडेविट करा, एक पत्र द्या, काहीतरी झालं. मला वाटतं हे सगळं जे आहे हा आयवॉश आहे. ओबीसींवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जातंय, याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल. सरसकट गुन्हे मागे घ्या, ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या, ज्या पोलिसांवर हल्ले केले, जखमी केले त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या.
मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल. कोणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं, कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून, तर कोणी मागे घ्या. सरकारी भरती करायची नाही इतरांची, त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचं. मग किती ठेवायचं त्यांच्यासाठी, काय प्रमाण किती ठेवायचं? क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे, तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या. का बरं मराठा समाजाला द्या शंभर टक्के शिक्षण मोफत? सर्व ओबीसी, दलित, आदिवासी, ओपन या सगळ्यांनाच द्या ना, सगळ्यांनाच द्या. कधी ब्राह्मण समाजांना सुद्धा द्या, सगळ्यांनाच द्या, फक्त एकालाच द्या कशासाठी? या संदर्भामध्ये मी उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील, मग ते ओबीसी असतील, दलित आदिवासींना सुद्धा त्यांचे सुद्धा नेते येऊ शकतात, पण विशेषतः ओबीसी नेते ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील, कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील, त्यांनी कृपया पक्षाचा किंवा इतर संघटनेचा अभिनिवेश सोडून या कामासाठी कृपया उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड बंगला जो आहे त्याच्यावर यावं, आपण चर्चा करूया. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा, जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही. केवळ ओबीसी आणि ओबीसी या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची पुढची काय कारवाई आपण करायची, काय स्टेप्स घ्यायचे आहेत, काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो आहोत, करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊ.
या संदर्भात कोर्टात लढाई लढण्याची काही आपली तयारी आहे?
कोर्टात ज्या वेळेला हरकती वगैरे तुम्ही आपण देऊ त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचा जर काही नोटिफिकेशन जर झालं, ही हा ड्राफ्ट आहे, हा अध्यादेश तर नाहीच, हा नोटिफिकेशन नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. अध्यादेश अध्यादेश ह्या कसला अध्यादेश? हा अध्यादेश नाही, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. तो मसुदा सोळा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चूक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला, चुकीचं असेल ऑब्जेक्शन्स विशेषतः त्याच्यावर घेता येणार, त्याच्यानंतर मग शासन ठरवतं. ते जर ठरलं त्याच्यानंतर मग कोर्टात जाता येईल. तोपर्यंत आमचा अभ्यास सुरू राहील. आमची नाराजगी जी आहे, मी आत्ताच काय मी माझ्या रॅलीजमध्ये सुद्धा मी बोलून दाखवतो, अशा रीतीने कुणाला कुणाचे ठीक आहे, उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील, मग आपण कायदे बदलणार का? उद्या लाखो लोक घेऊन येतील, सांग आम्हाला दलितांमध्येच घ्या, आम्हाला आदिवासींमध्येच घ्या, आपण करणार का? हे सगळं जे झालेलं आहे, मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहेत, जे नेते आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आपण या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका समुद्रात पोहत होतो हे मराठे सगळे, मराठा समाज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये, तो आता एका विहिरीमध्ये या सतरा टक्क्याबरोबर पोहण्यासाठी येतो आहे. धन्यवाद.
सगळे सोयरे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. सोळा फेब्रुवारीपर्यंत मुदत, कोर्टात जाण्याची भुजबळांची तयारी. मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, पण मला तसं वाटत नाही. अशा प्रकारे झुंडशाहीने नियम कायदे बदलता येत नाहीत. मराठा समाजाचा विजय झाला असं वाटत असेल, पण मला तसं पूर्णपणे वाटत नाही. अशा प्रकारे झुंडशाहीने नियम बदलता येणं शक्य नाही. आम्ही शपथ घेताना कुणालाही न घाबरता काम करू अशी शपथ घेतलेली आहे. पण आता जे झालंय ती एक सूचना आहे, याचं रूपांतर नंतर होईल असा इशारा मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे हा अध्यादेश वगैरे काय नाही, हा केवळ एक ड्राफ्ट आहे. तर सगळ्या सोयऱ्यांच्या आदेशावर सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे आणि इतर समाजातील वकील असतील त्यांनी याचा अभ्यास करून यावर हरकती या लाखोंच्या संख्येने पाठवाव्यात, जेणेकरून सरकारला लक्षात येईल ही याबाबत दुसरीही बाजू आहे असं ते म्हणाले. एकमेकांवर ढकलून चर्चा करून चालणार नाही, आपल्याला कृती करावी लागेल. आम्ही पुढील दिशा लवकरच ठरवू. सर्व सगळे सोयरे कायद्याच्या चौकटीत टिकतील असं मला वाटत नाही. मला मराठ्यांना निदर्शनात आणून द्यायचं आहे की तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटतंय, पण आरक्षणामध्ये आता ऐंशी टक्के लोक येतील. आता तुम्हाला ई बी सीमधलं दहा टक्के आरक्षण मिळणार नाही असं भुजबळ यांनी या दरम्यान सांगितलं.
ओबीसीमधून आरक्षण मिळू देणार नाही असं देखील ते म्हणाले. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षणाला आमचा विरोध आहे, आम्ही तो कदापि मिळू देणार नाही आणि यासाठी रस्त्यावरची आणि न्यायालयाची लढाई आम्ही लढू असं भुजबळांनी यावेळी स्पष्ट केलं. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षणाला आमचा विरोध आहे, आम्ही ते कदापि मिळू देणार नाही, यासाठी रस्त्यावरची आणि न्यायालयाची देखील लढाई लढू. आमदारकी आणि मंत्रिपदाचं मला काही देणं घेणं नाही, आधी ओबीसींचा नेता आहे असं विधान छगन भुजबळ यांनी केलेलं आहे. तर म्हणजे आज जो निकाल आलेला आहे किंवा आज ज्या पद्धतीनं मराठा समाजाचा विजय झालेला आहे यावरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. हा अध्यादेश नसून हा केवळ ड्राफ्ट आहे असं ते म्हणालेले आहेत आणि हा ड्राफ्ट सोळा तारखेपर्यंत या ड्राफ्टवरती हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. तर निश्चितच समता परिषदेच्या वतीने आपण लाखोंच्या संख्येने हरकती नोंदवणार आहोत आणि हा ड्राफ्ट पूर्णत्वास जाईल याची काळजी घेणार आहोत. हा ड्राफ्टमध्ये आपण हरकती या नोंदवण्यात आहोत आणि ह्या हरकती सोळा तारखेपर्यंत आपल्याला नोंदवता येणार आहे. ते पुढे म्हणाल्यात की मी ओबीसीसाठी गेली पस्तीस वर्ष काम करतोय, फक्त ओबीसींना धक्का लावू देऊ नका, झुंडशाहीने कायदे नियम बदलता येत नाहीत, मराठा आरक्षणाचा अध्यादेश कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही असं मंत्री छगन भुजबळ यांनी दावा केला आहे. सरकारचा मराठा आरक्षणाला अध्यादेश कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असा दावा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केलेला आहे. या प्रकरणी मराठा समाजाची फसवणूक झाल्याचा आरोपही त्यांनी यावेळेस केलेला आहे. या घटनाक्रमामुळे मराठा समाजाने ई डब्ल्यू एस आरक्षण गमावल्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. सरकारने मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणाची मागणी मान्य केली, तसेच जसा अध्यादेश काढला या घटनाक्रमाक्रमामुळे राज्यभरातील मराठा समाजाने आनंद व्यक्त केला, हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, पण हा अध्यादेश नाही आहे तर हा एक ड्राफ्ट आहे असं त्यांनी वारंवार सांगितलं. मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, पण मला तसं वाटत नाही. अशा प्रकारच्या झुंडशाहीने नियम आणि कायदे बदलता येत नसतात. आम्ही सुद्धा कुणाशी पक्षपात न करता काम करण्याची शपथ घेतलेली आहे, आम्ही सगळ्यांनी शपथ घेतलेली आहे असं ते म्हणाले. आणि एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती त्यांनी हा टोला हाणलेला आहे. सरकारने जारी केलेला आदेश अध्यादेश हा अध्यादेश नाही आहे, ही केवळ एक नोटीस आहे. याचं रूपांतर नंतर अध्यादेशात होईल. सोळा फेब्रुवारीपर्यंत त्यावर हरकती आक्षेप मागवण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाचे जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी या सर्वांचा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्यावर लाखोंनी हरकती नोंदवाव्यात. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनीही यात पुढाकार घेऊन या प्रकरणातील दुसरी बाजू सरकारच्या लक्षात आणून देण्याचं काम करावं असं ते यावेळेस म्हणालेले आहेत.
मराठा आंदोलनाचा पेच सोडवण्यात राज्य सरकारला यश आलंय असं सांगितलं जातं. कुणबी नोंदी सापडलेल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील कुणबी दाखले देण्याची मनोज जरांगे पाटील यांची मागणी सरकारने मान्य केली आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना नव्या अध्यादेशाची प्रत सुपूर्द केले, परंतु ही केवळ सूचना किंवा नोटीस आहे, याचं रूपांतर अद्याप कायद्यात झालेलं नाही. त्यामुळे झुंडशाहीने कायदे बदलता येत नसतात असा हल्लाबोल अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी केलेला आहे. ओबीसींच्या हरकती सरकारकडे पाठवणार असल्याचं देखील ते पुढे म्हणालेले आहेत. आरक्षण कायद्याच्या कसोटीवर हा अध्यादेश टिक टिकूच शकत नाही. त्यामुळे समता परिषदेच्या माध्यमातून सोळा फेब्रुवारीपर्यंत ओबीसी समाजाकडून हरकती मागवलेल्या आहेत. ओबीसींच्या या हरकती सरकारकडे पाठवणार असल्याचं देखील छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर ते पुढे म्हणालेले आहेत की ई डब्ल्यू एसमधून मिळणारं आरक्षण आता मराठ्यांना मिळणार नाही. मराठ्यांचा विजय झाला असं म्हणता येणार नाही, कारण ई डब्ल्यू एसमधून मिळणारं आरक्षण आता मराठा समाजाला मिळणार नाही. पन्नास टक्क्यांमध्ये मिळणारं आरक्षण हे मराठा समाज गमावून बसलेला आहे. ओबीसीमधील तीनशे चौऱ्याहत्तर जातींसोबत आता मराठ्यांना झगडावं लागणार आहे असं मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं. मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना खिजवलेलं आहे. भुजबळ मिळून दाखवलं की नाही असं नाव न घेता ते बोललेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे वाशीच्या शिवाजी चौकामध्ये विजयी स्वागत झालेलं आहे. मराठा समाजाच्या सर्व मान्य मान मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत. यावेळेस बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत की भुजबळांना त्यांनी इशारा दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं वाशीच्या शिवाजी चौकात जे स्वागत झालं त्या ठिकाणी ते भाषण करत होते आणि ते भाषण करत असताना मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत. यावेळेस बोलताना मनोज जरांगे म्हणाले आहेत की मंत्री छगन भुजबळ यांचं नाव न घेता नाव न घेता त्यांनी त्यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. माझ्या समाजाला आरक्षण मिळू देणार नाही असं म्हणत होते, पण मिळवला की नाही आरक्षण, मराठे सोपे नाहीत असं म्हणत त्यांनी विरोधकांना इशारा दिला आहे. पुढे ते म्हणालेत की अडचणी आणा, आम्ही तेव्हाही लढू. सरकारने सर्व सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला का नाही हा आमचा सातबारा आहे. आता आरक्षण पक्कं झालंय, जे आवश्यक होतं ते आम्ही घेतलंय. मराठवाड्यासाठी गॅजेट घेतलंय. अनेक जण म्हणायचे मुंबईत जाऊन रिकाम्या हाताने परत येणार, पण शेवटी आरक्षण घेऊनच मुंबईतून परत जातोय असं जरांगे पाटील म्हणाले. कितीही ट्रॅप रचू द्या, कितीही आरोप करू द्या, पण मराठा समाज माझ्या पाठीशी होता. मुंबईत आल्यावर देखील ट्रॅप रचण्यात आलेला होता, पण मी ठरवलं होतं घाबरायचं नाही, आरक्षण मिळवूनच परत यायचं. मराठा समाजाने खूप संघर्ष केलेला आहे, खूप सर्व सगळे सोयरे यांना आरक्षणात घेण्याचं काम आपण करतोय, आम्ही करतोय, ते सोपं काम नव्हतं असं ते म्हणाले. काही जण मुंबईत येऊ म्हणत धमक्या देत होत्या, पण घेतलं की नाही आरक्षण? घेतलंच असं म्हणत त्यांनी मुंबईत ओबीसी समाज धडकणार असं म्हणणाऱ्यांवर निशाणा साधला. पुढे काही अडचणी आल्या तर घोळ घालण्याचा प्रयत्न झाला तर मी पुन्हा उपोषण करायला तयार असं जरांगे पाटील म्हणाले. आरक्षण आपण खेचून आणलं असंही ते म्हणाले. सगळे सोयरे म्हणजे नेमकं काय आणि सगळे सोयऱ्यांमुळे हा जो तिढा इतके दिवस लांबत चाललेला होता त्यावरती थोडक्यात प्रकाश टाकूया. तर मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला यश आलेलं आहे. राज्य सरकारने जरांगे यांच्या सर्वच प्रमुख मागण्या ह्या मान्य केलेल्या आहेत. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला यश आलेलं आहे. राज्य सरकारने जरांगे यांच्या सर्वच प्रमुख मागण्या ह्या मान्य केलेल्या आहेत. या संबंधीचा सुधारित जी आर देखील राज्य सरकारच्या वतीने जारी करण्यात आलेला आहे. राज्य सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये सगळे सोयरे या शब्दावरून चर्चा सुरू होती. अखेर या शब्दाचा समावेश देखील जी आरमध्ये करण्यात आलेला आहे. सरकारने जारी केलेल्या जी आरनुसार सगळे सोयरे शब्दाची व्याख्या करण्यात आली आहे. जी आरनुसार अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यामधील जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक हे सगळे सोयरे असतील. तसेच यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल असा स्पष्ट उल्लेख जी आरमध्ये करण्यात आला आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील काका, पुतणे, भाव भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील नातेवाईक असे अर्जदाराने शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. तसेच कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनातेसंबंधातील सदस्यांचं शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचं प्रमाणपत्र देण्याचं व त्याच्या पडताळणीचे विनियम नियम दोन हजार बारानुसार घेऊन त्यांना तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल अशी व्याख्या आता सगळे सोयरे या शब्दाची करण्यात आलेली आहे. मराठा समाजामध्ये परंपरेनुसार गणगोतांशी लग्न सोयरिकी होतात. ते सर्व सगळे सोयरे मात्र सगळे सोयरे याचा सर्वसाधारण अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल.
मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणं हे देखील आवश्यक असेल. वयाची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गासाठी लागू राहील. तर <coughs> तर मंडळी, या घडामोडी कशा घडल्या? रात्री साडे अकराच्या सुमारास सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटील यांच्या भेटीला आलं. शिष्टमंडळासोबत जवळपास तीन तास चर्चा झाली. मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व अटी सरकारकडून मान्य करण्यात आल्या. सोयरे शब्द हा अध्यादेशात समाविष्ट करण्यात आला. रात्री तीन वाजता आणि तीनच्या सुमारास मंत्री दीपक केसरकर आणि मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडले. शनिवार म्हणजेच आज सकाळी वाशी इथल्या शिवाजी चौकात जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उपोषण सोडून घेतला. अखेर जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेतलं. उपोषण सोडून सी एम शिंदेंच्या हस्ते जी आर स्वीकारला आणि पुढे विजयी जल्लोष हा करण्यात आला. वाशीमधल्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी आरची कॉपी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेत असल्याचं जाहीर केलं. मराठा समाजाच्या मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहेत. यासंबंधीचा जी आर शासनाने रात्री तयार केलेला होता. वाशीमधल्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी आरची कॉपी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेत असल्याचं जाहीर करून टाकला आणि एकच जल्लोष हा मराठा समाजातील बांधवांमध्ये बघायला मिळाला. तर मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना नवा जी आर हा सुपूर्द केलेला आहे. यामध्ये मराठा समाजातर्फे मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. जरांगे पाटील यांनी हा जी आर स्वीकारत आंदोलन मागे घेत असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे अखेर पाच महिन्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. जरांगे पाटील यांना जी आर सुपूर्द करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वाशीमध्ये आलेले होते. यावेळेस भव्य सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सभेच्या पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळेस गिरीश महाजन आणि दीपक केसरकर हे मंत्री देखील उपस्थित होते.
तर मंडळी, सभेच्या आधी सभेच्या आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर जे सी बीमधनं पुष्पवृष्टी करण्यात आली. जी आर स्वीकारल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना पेढा भरवला. तसेच यावेळी मोठ्या प्रमाणात विजयाचा गुलाल उधळण्यात आला. जरांगे पाटील यांना यावेळी तलवार भेट देण्यात आली. जरांगेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं यावेळी अभिवादन केलं. जी आर मिळाला पण गुलालाचा अपमान करू नका. आंदोलन मागे घेतल्यावर जरांगेंनी मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी केलेली आहे. ती मागणी म्हणजे आम्हाला तुम्ही जी आर दिलेला आहे, पण या जी आरचा अपमान होईल असं होऊ देऊ नका. मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नवा जी आर स्वीकारलेला आहे. सभेमध्ये बोलताना जरांगे पाटील यांनी समाधान व्यक्त केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नवा जी आर स्वीकारलेला आहे. सभेमध्ये बोलताना जरांगे पाटील यांनी समाधान व्यक्त केलं आहे. यावेळी ते म्हणाले की माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपण या ठिकाणी आलेलो होतो तो हेतू साध्य झालेला आहे. आपल्या हातात जी आर आलेला आहे. पण मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतोय की या जी आरचा अपमान होऊ देऊ नका, असं ते यावेळेस आवर्जून म्हणालेले आहेत. तर मंडळी, चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत. त्यांना आता त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी आपण इथे आलेलो होतो. जवळपास पाच महिन्यांपासून संघर्ष केलेला आहे. सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी अध्यादेश आवश्यक होता. या अध्यादेशासाठी अनेकांनी आत्महत्या केल्यात, कुटुंब उघड्यावर पडली आहेत असं ते म्हणाले. ते पुढे म्हणालेले आहेत की अण्णासाहेब पाटीलांपासून ते मेटे जावळे साहेब यांचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही तुम्हा आम्हा मराठ्यांवर होती. नोंदी मिळालेल्या मराठ्यांना तातडीने प्रमाणपत्र देण्यासाठी शिबिर सुरू करण्यात आले. नोंदी आढ आढळल्या त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना अर्ज केल्यास प्रमाणपत्र द्यावे ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यादेश काढलेला आहे. त्याबाबत मुख्यमंत्री शिंदे यांचे धन्यवाद असं ते यावेळेस आवर्जून म्हणाले. तर मंडळी, मराठा आंदोलक उघड्यावर झोपले. आरक्षणासाठी तीनशेपेक्षा जास्त किलोमीटर लोकांनी प्रवास केला, आत्महत्या झाल्या. मुख्यमंत्र्यांकडे एकच विनंती आहे की हा अध्यादेश काढलाय, कुणबी नोंद मिळाल्या आहे, त्यांच्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. अध्यादेश आला असला तरी ही एक कळकळीची विनंती आहे असं जरांगे पाटील यांनी म्हणाले. विजयाचं श्रेय हे माझं नाही आहे, मराठ्यांच्या ताकदीचं आहे. जरांगे पाटलांनी आंदोलन मागे घेत असल्याचं यावेळेस स्पष्ट केलेलं आहे.